जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांतस्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन.
20 नोव्हेंबर. रामापरते सत्य नाही. मी कोणाचा कोण, मी आलो कोणीकडून, तू आहेस आजन्म आत्माची निधान, आत्म्यासी नाही जन्ममरण, हे सत्य आहे जाण. आत्म्यास नसे जन्ममरण, तरी तो देहात आला कैसा कोण. आत्मा निर्गुण निराकारी, त्यास नाही जन्ममृत्यूची भरी, तो सत्ता मात्र वसे शरीरी. आत्मा नाही करता हरता, तो कल्पनेच्या परता, तू आहेस आत्मा सर्व व्यापुनी वेगळा तो परमात्मा. सर्व पोथ्यांचे सार, सर्व साधू संतांचा विचार, परमात्मा एकच सत्य जाण. रामा परते सत्य नाही, श्रुती स्मृती सांगतात हेची पाही. राम सत्ते विन न हाले पान, हे सर्व जाणती थोर लहान. श्री रामरूप ब्रह्मस्वरूप निर्गुण सगुण सुंदर, तयासी माझे अनंत नमस्कार. रामाविणे सत्य नाही, सत्य जाण दुजे नाही. दुःखाचा हर्ता व सुखाचा करता, परमात्म्या वाचून नाही कोणी परता. रामा परते हित, सत्य सत्य नाही त्रिभुवनात.
आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाने दूर झाले. विषय मला मारी ठार, हा जेव्हा झाला निर्धार तेव्हाच तो होईल दूर. सर्व काही पूर्ववत चालावे, तरी पण मन रामाला लावावे. वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती, ही भगवत कृपेची नाही गती. न व्हावे कधी उदास, रामावर ठेवावा विश्वास. स्वार्थरहित प्रेम हीच परमात्म्याची खूण. जसा सूर्याला अंधार नाही, तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही. परमात्मा न्यायरूप आहे, म्हणजे परमात्मा सत्य आहे. रामाविण सत्य सत्य काही, सत्यत्वाला उरले नाही. आपले आधी आला, आपले संगत राहिला, आपले मागे उरला, त्याची संगत धरतो भला. रामाचा आधार जन्माआधी आला, पण माझे मीपणाने सोडून गेला. सर्व स्थिती लय करता एकच प्रभू माझा राम त्राता. राम सर्व व्यापी भरला, तो माझेपासून दूर नाही जाहला. परमात्मा सर्व ठिकाणी भरला, त्याचे वीण रिता ठाव नाही उरला. सर्व जीव पराधीन, सर्व परमात्म्याचे अधीन. म्हणून जे जे घडेल काही, ते ते त्याचे सत्तेनेच पाही. चातुर्य बुद्धी देहभाव वासना कल्पना ही मायाच अवघी जाणा. माया बहुत जुनाट, तिने बहुतास भोगविले कष्ट. मुख्य देहबुद्धी अविद्यात्मक, अविद्या पराक्रम साधी फार, तिची शक्ती फार मोठी. आत्मदर्शन न होऊ देई भेटी. म्हणून जे जे दिसते ते ते नासते, हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती. आजचे बोधवचन: जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमात्म्याचे हाती, मनी न वाटू द्यावी खंती. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे.
आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे. हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे. हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता. हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा. हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने. हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी. हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.